नमस्कार, कशा आहात? मी शितलू, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर पहा, हे आंब्याचं झाड आहे, ह्याला मोहर आलेला आहे. तर मला तुम्हाला सर्व सांगायचं आहे की मी घरून निघताना व्हिडिओ नाही केलेला, इथं आल्यानंतर व्हिडिओ करायचं ठरलं माझं. आणि आता आपण पहिले तर देवाचं साहित्य घेऊया, नारळ, हार, फुले वगैरे. मग मी तुम्हाला सांगते की आपण कुठं आलेलो आहोत. आता हे जे काही फोटो आहे, फेम आहे, हे पाहून तुमच्या लक्षात आलेलं असेल आपण आलेलो आहोत आज खारवड्याच्या म्हसोबाला. हे म्हसोबा देवस्थान कुठे आहे, काय आहे, मी पूर्ण व्हिडिओमधून तुम्हाला शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर चला आपण आधी तर जाऊया मंदिरात आणि नंतरनं एक एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करत जाईन. खूप जागृत देवस्थान असं हे आहे खारवड्याचा म्हसोबा म्हणून. आणि हे कुठे आहे, काय आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. तर आपण आलेलो आहोत खारवड्याला. खारवडा म्हणजे एक लवासाला रोड जातो, लवासाच्याच अलीकडं आहे हे खारवडे म्हणून. आणि इथं आहे म्हसोबा देवाचे देवस्थान. आणि इथं तुम्ही पाहू शकता गुरुदेव दत्तांची सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे, श्री गुरुदेव दत्त. आणि चला आपण आता तुम्हाला आपण जाऊया आपण मंदिरात आणि मंदिरात आपण घेऊया देवाचे दर्शन. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबरती आणि जाऊया आपण मंदिरात. तर पाहता मंदिरात आलो आपण आणि आतमध्ये काही मोबाईल जास्त अलाउड नव्हता, परंतु ना बाहेरूनच तुम्हाला मी दाखवत आहे. आतमधून देवाचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही नक्कीच या. आणि इथे हा राईट साईडला एक लेफ्ट साईडला ना गार्डनची वगैरे पण सुविधा या ठिकाणी झालेली आहे बऱ्याच ठिकाणच्या. म्हणजे मी आता खूप दिवसांनी आले ना, तर ही सुधारणा मला जाणवली. आणि बरेच मंदिराचं खूप सुंदरसं असं काम पण चालू आहे, परंतु आज ऑदर डे होता त्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती. तर पाहू शकता इथून तुम्ही की खूप सुंदर अशी देवाची मूर्ती तुम्हाला आतमध्ये दिसत आहे, देव दिसत आहे श्री म्हसोबा प्रसन्न म्हणून. तर तुम्ही पण आमच्याबरोबर ते दर्शन घ्या. आणि हा घंटा दाखवते मी तुम्हाला, खूप मोठा असा घंटा आहे हा. आणि हा बॅक साईडचा परिसर आहे. तर पहा खूप छान असं वाटतं, मन प्रसन्न वाटतं. कवळ्या उन्हात आलेलो आहोत. ॲक्च्युली सकाळी सकाळी आलो आम्ही, त्यामुळे जास्त ऊन नव्हतं, कवळं ऊन होतं. एक 10 10:30 वाजले होत्या, त्यामुळे मस्त वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. तर चला आपण आता आतमध्ये दर्शन झालेलं आहे, आपण आता बाहेरून एक राऊंड मारून येऊया. असं दर्शन झालं, आज गर्दी नाही आहे, काही नाही आहे, मस्त वातावरण पण आहे. इकडं पाहता जो काही व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर मी शेअर करते. मस्त आता दर्शन वगैरे झालेले आहेत, आपण निघणार आहे. थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला जाऊया आपण.
तर पहा, या ठिकाणी आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि थोडक्यात व्हिडिओ घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. म्हणलं चला आता आपण आलोच आहोत तर ना आपल्या फॅमिलीबरोबरती, यूट्यूब फॅमिलीबरोबरती आपण व्हिडिओ शेअर करूया म्हणून. आणि हां, हे आंब्याचं झाड पाहिलं का, याला मोहर आलेला आहे. तर तुमच्याकडच्या आंब्याच्या झाडाला मोहर आलेलं आहे का नक्की चेकआउट करून तुम्ही सांगा. कारण की ना आपल्याकडे मग आपण सहज असं लक्ष गेलं मी आणि म्हणलं अरे बापरे, अजून तर लगेचच आंब्याला मोहरसुद्धा आला. म्हटलं अजून तर उन्हाळा लांब आहे म्हणून. तर तुम्ही पण तुमच्या ठिकाणी चेक करा आंब्याची झाडं असतील तर. तर हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे. संडेला तर इकडे फार अशी गर्दी असते आणि पावसाच्या दिवसात तर पाहता तर खूप सुंदर असं इथलं वातावरण असतं. तर कधी आलास तर नक्कीच तुम्ही आवश्यक भेट द्या. आणि माझं काय झालं माहिती, अचानक मी व्हिडिओ तर चला, जर कुणी आलं नसेल तर नक्कीच या तुम्ही इकडे, खूप जागृत देवस्थान असं आहे इथे. आणि तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर तुमचं स्वागत आहे. प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.